नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम तुमचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज आपल्यासाठी एक अत्यंत खुशखबर आहे, कारण आपण जात आहोत छानसं असं कृषी प्रदर्शन बघण्यासाठी. तर मग स्पीड वाढवला आहे गाडीचा आणि टाणटाणान इकडे तुम्ही बघू शकता की फुले कृषी प्रदर्शन दोन हजार पंचवीस दिनांक सहा मार्च ते दहा मार्च दोन हजार पंचवीस सकाळी नऊ ते रात्री नऊपर्यंत बघायला विसरू नका, यायला विसरू नका. सर्वांसाठी खुशखबर. महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, हे कृषी प्रदर्शन सगळ्यांसाठी फ्री आहे, फ्री ऑफ कॉस्ट आहे, एक रुपया चार्ज नाही. फक्त इथे येऊन आपला स्कॅन करायचा क्यू आर आणि गुगल फॉर्म तेवढा भरून टाकायचा.
खूप सही अंदाज जात नाही तो काहीच. आणि एखादा नेहरू नुसतं टाकला तो कसं चाललं रे.
आणि अशा प्रकारे आपण पुणे कृषी महाविद्यालयाच्या आवारामध्ये आपण आलो आहोत आणि आपण एक एक करून एक्सप्लोअर करूया.
हे सगळे प्र प्रात्यक्षिक आहे ना ते, म्हणजे हे तर यांच्या नेहमीचे आहे ना तिकडे असून
इकडे जर बघत आहोत आपण छोटंसं तळं, विद्यापीठाचे वेगवेगळे प्रयोग आहेत, हे पण आपण बघू.
त्याच्यात पार्लर असेल,
मँगो बोट वगैरे काहीतरी आहेत त्याच्यात.
मोटर्स असेल.
त्याचबरोबर ह्या प्रकल्पाचंही काहीतरी वैशिष्ट्य असेल. हे काय मलाही समजलं नाही, तुम्हाला जर समजलं असेल तर कमेंट करून सांगा.
गव्हर्नमेंट पैसा भयानक खर्च करते. सुरू कधी झाला आजच का?
नांगरणी दिसते, परंतु ट्रॅक्टर खूप मोठा आहे. असो, वरती नारळाचे झाडं जर बघितले तर असं वाटते आपण कोकणात आलो आहे. आणि हा पहिला आपण जीवामृत प्रकल्प बघणार आहोत मित्रांनो.
काय
तर मग मित्रांनो, मजल दर मजल करून आपण गेटपाशी पोहोचलो आहे. इकडे पार्किंग, पार्किंगमध्ये आपल्या गाड्या लावायच्या. हे एक स्कॅनर आहे की ते आपल्या गुगल स्कॅनरवरती स्कॅन करायचं आणि त्यात आपलं इन्फॉर्मेशन येऊन जाते आणि तो फॉर्म भरून द्यायचा. आता तुम्ही नजा नजारा बघू शकता की नारळाचे झाड आहेत इकडे तिकडे, त्यामुळे असं वाटते की आपण जसं कोकणात चालू असो. तर मग आपण आपल्या प्रदर्शनाकडे जाण्याचा प्रयत्न करू. तर मग चला,
अंधार होत जाते, मग सगळं दिसून येत.
<clears throat> हळूहळू आपण गेटपाशी जात आहोत. फुले कृषी सावित्री जत्रा दोन हजार पंचवीस आणि ह्या योजनेअंतर्गत, सॉरी, ह्या प्रदर्शनाअंतर्गत जीवामृत हा आपला पहिला प्र प्रयोग आपण इथं बघणार आहोत. तर मित्रांनो, इथे हे दहा ड्रम ठेवले आहेत आणि हा जीवामृत तुम्ही बघू शकता, humic acid D F डिकॉमेंटर असं एक दहा ड्रम आहेत आणि त्याची माहिती पुस्तिका पण तिथं दिली आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की जर तुम्ही हे टेन ड्रम थेरपी जर वापरली तर तुमच्याकडे तुम्ही सगळे कीटकनाशकं, बुरशीनाशकं, खते सगळं काही घरी बनवणार.
दहा ड्रम, दहा ड्रम थेरपी.
त्यासाठी रॉ मटेरियल तुम्हाला वापरायचं आहे. इकडे ब्रह्मास्त्र वगैरे असे वेगवेगळे त्यांनी नावं दिलेत आणि छान प्रयोग आहे शेतकऱ्यांसाठी की तुम्ही रुपयाही खर्च न करता तुमच्या शेतातलं मटेरियल वापरून वेगवेगळे प्रयोग. निंबोळी अर्काचा झाला, असे अनेक प्रयोग तुम्ही करू शकता.
अरे असं आहे.
तर आपण छोटासा व्हिडिओ करण्याचा प्र व्हिडिओमध्ये कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचबरोबर त्यांनी याची माहिती दिली की तुम्ही <clears throat> gas म्हणजे बायोगॅससाठी पण ह्या स्लरी याच्यात टाकून याच्यापासून बायोगॅस निर्मिती करू शकता. आपलं जे टायरचं पंक्चर असतं त्याचंच पंक्चर याला होतं, उंदीर वगैरे त्याला कतरत नाही. आता इकडे हे दहा ड्रम थेरपी फवारणी तुम्ही सगळं बघू शकता. त्याच्यामध्ये <clears throat> सर्व इन्फॉर्मेशन त्यांनी दिली आहे, नंबर फोन नंबरसहित. तुम्हाला त्यांच्याशी कॉन्टॅक्ट जर करायचा असेल तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता आणि खूप साऱ्या गोष्टी यांच्याकडून तुम्ही शिकू शकता. त्याचबरोबर त्याच्यानंतर आपण झुकिनी ह्या वाणाचा एक प्रात्यक्षिक इकडे घेतला आहे.
हम्म. अरे एका विचार एक व्हिडिओ पे बाबा.
आता तुम्ही बघू शकता की न हे काकडी आहे न हे को काय म्हणता येईल त्याला, काशीफळ गंगाफळ आहे, परंतु याची टेस्ट त्यांनी सांगितले की तशीच येते काकडीसारखी. यात एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे मित्रांनो, मधात इकडे झेंडू लावला आहे.
आज जाऊ शकतो मी.
आता हा झेंडू कशासाठी लावला मित्रांनो? ट्रॅप. हे फुलं आकर्षित करतात कीटकांना आणि तिथे ट्रॅपही लावलेत, पण कीटकांना आकर्षित केल्यामुळे ते त्या झेंडूवर <clears throat> राहतात आणि आपल्या पिकावरचं म्हणजे नॅचरल त्यांनी एक वापरलं आहे.
उघड रे एकदा हे. उघड ना, उघड ना, उघड ना, खाली आहे ते उघड ना.
तर हे पण पाहण्यासारखं होतं.
हम्म.
त्याचबरोबर आता इकडे आपण आलो आहे, तुम्ही बघू शकता की हे वाण
बाहेर
गेटवर आता सात वेळा विकले सर.
आता काय
काय गेटवर
हो, कॉलेजच्या गेट.
म्हणणार याला, थोडंफार
तर
काय बिया असतात?
त्यांच्यापासून इन्फॉर्मेशन घेऊ.
म्हणजे आपल्या काकडीसारखे भरपूर असतात.
भोपळ्यासारखं भोपळ्यासारखं काकडीसारखं एवढ्याला नाही होत.
बर, तर त्या त्या बियांचं पण हे होत असेल की जसं आपल्या भोपळ्याच्या बियाचं ते आणि ते बियांचे हे वापरतात ना, सीड काय
सॉरी.
नाही, ते पूर्ण बाकीचं माहित नाही मला.
ते नाही का?
फक्त भोपळ्यासारखी भाजी करू शकता आणि सॅलड मध्ये खाऊ शकता.
बर, जरा फोटो काढू का याचे?
हो सर.
काय म्हणतात त्याला?
तर आमच्या लक्षात असं आलं आहे की तो न भोपळा आहे न काकडी आहे, परंतु सॅलेड म्हणून त्याचा वापर करू शकतो.
इथं उभा
त्याचबरोबर हे लाल कोबीचं वाण आहे. आता आपण जी पांढरी कोबी वापरतो, परंतु ही कोबी लाल बनते आणि हे पण वाण महत्त्वाचंच आहे. म्हणजे हे सगळे प्रयोग ह्या कृषी विद्यापीठाचे आहे, जेणेकरून समोर हे वेगवेगळे प्रयोग करून वेगवेगळ्या
विचार एकदा, विचार ना, माहिती विचार. लाल कोबी शास्त्र.
आणि याच्या चवमध्ये काही फरक राहते का?
व्हेरायटीज ते बनवत आहेत.
चवमध्ये याच्यात जरा जास्त
आता इकडे त्याची थोडीफार माहिती घेऊ.
खायला गोबी सारखंच.
ब्रोकली वगैरे कसं आलाय? ब्रोकली नवीन वगैरे का?
ते मॅन्युअल करू शकत नाही.
हा, मग त्याच्याकडे कमी चालू आहे आता.
ऑर्गॅनिक म्हणून ते अजून आलं नाही, नाही तर एवढ्यात की ग्रोथ हार्मोन वापरून दिला असता.
किती आहे? दीड महिना किती?
हे आता दोन महिन्याचे झाले.
वर वासवी कृषी. हम्म.
अरे ते तर किद्दा पाहिला तो ड्रोन ड्रोन ड्रोन.
तात्या शेतीला वाचवा, तात्या शेतीला वाचवा. तात्या ॲप आणि हा तात्या ड्रोन, खतरनाक असा ड्रोन जो की मित्रांनो तुमच्या एका पंपमध्येच एक एकर शेत होईल. तर त्याची पण थोडीफार आपण माहिती घेण्याचा इथे इस्तंभूत प्रयत्न करत आहोत.
फक्त सकाळी लावून जातात. कोणी नसतं ना, एक जण तरी.
हा. आणि एका टाइम मध्ये जर आपण फुल टँक केली?
चालेल.
हा.
हे एकदा चार्ज केली ना, अठरा ते बावीस मिनिटं चालते आणि त्या अठरा ते बावीस मिनिटामध्ये तीन ते चार एकर कव्हर करतो.
नाही, पण पाणी आपण जर त्याचं
हे दहा लिटर
हा
मॅक्स मॅक्स फक्त ह्याला जास्त लागतं, म्हणजे आपले फळ आहेत ना, म्हणजे आंबा वगैरे, कारण की ते मोठे त्यामुळं.
मोठं असतं. आता आमच्या इकडे कसं संत्रा जास्त आहे बऱ्यापैकी अमरावती.
साईडला कॅमेरा. मग तुम्हाला सर्व्हिसेस इन केस तुम्हाला जर हे अफोर्डेबल नसेल.
मित्रांनो, या ड्रोनची किंमत साधारणतः चार ते पाच लाखापर्यंत आहे. तुम्हाला जर ते घेता नाही आलं तर ही कंपनी तुम्हाला ते ड्रोन भाड्याने सुद्धा देते आणि विशेष म्हणजे त्याचं प्रशिक्षणही तुम्हाला स्वतंत्र दिले जाते.
तर ते
त्याचबरोबर मित्रांनो, शेतकऱ्यांचा किती खर्च वाचेल जर एका एकराचा फवारा जर एकाच पंपामध्ये होत असेल.
म्हणजे आपल्याला तसे आपण त्यामध्ये ऍड करायचे.
सगळीच इस्तंभूत तुम्ही माहिती घेऊ शकता. तिथे फोन नंबर वगैरे दिलेला आहे.
समजा पाच पाच असेल तर त्याचा दहा लिटर पाच नाही टाकायचं का? आता शंभर लिटरला पाच.
आणि त्याच्यानंतर म्हणजे सीड
त्यानंतर मित्रांनो, आपण इकडे आलो आहे ब्रोकली. आता ही ब्रोकली जरा चायनीज व्हेरायटीच आहे. ब्रोकली तिकडेच खाल्ल्या जाते. आपण जर ग्रामीण भागात म्हटलं ब्रोकली तर ब्रोसलीच ऐकणार. असो, त्याची पण आपण थोडीफार माहिती घेऊ.
आणि पंजाब अशी दोन व्हेरायटी होती, पण ही काय करत होती, दोन्ही पण नॉर्थ स्टेटला सपोर्ट करत होती कल्टिवेशनमध्ये. म्हणून जे सदर्न साईडचे जे स्टेट्स आहे तिथे ब्रॉकली एक तर लय महाग असायचे आणि तिथे कल्टिवेशन कारण की
मध्ये पण येतं, पण आपण ही एक्सपेरिमेंट डेमो त्यासाठीच केला ना. आपल्या ओपन कंडिशन मध्ये पण आपल्याला ब्रोकली येते.
अच्छा, बऱ्यापैकी पॉलिहाऊसमध्येच करा.
हे जरा आगळं वेगळंच वाण मिळालं. काय म्हणावं, ना गोपी ना ब्रुसली ना ब्रोकली, जरा वेगळंच आहे पण.
हे रब्बी सीझन मध्ये घेतात, म्हणजे ऑक्टोबर टू डिसेंबरचा जो टाइम पिरियड आहे ना, त्या टाइम पिरियडमध्ये याचं कल्टिवेशन होतं. हिमाचल प्रदेश म्हणा किंवा शिमला म्हणा, त्या त्या रिजनमध्ये जास्त होतं, कारण टेम्परेचर खूप कमी
वेगवेगळ्या पिकांची वेगवेगळी माहिती घेतल्यानंतर आम्ही सरळ आलो कंदमुळ्यांकडे आणि आता हे वेगवेगळे कंदमुळे.
याचे सगळ्यांचे उपयोग पाहिजे होते काय काय ते.
तर यामध्ये तुम्ही बघू शकता की रताळे, मोठमोठे रताळे, जसे की तुम्ही पाहू शकता की वेगवेगळे आहेत की कंदमुळे आणि मुळेच मुळे, त्यामुळे आणि ह्याच्यामुळे. तर आपल्या कामाचं काही असं वाटलं नाही, कारण सगळे मुळे.
सगळे विद्यार्थी आहेत, तर विद्यार्थ्यांना काहीच नाही.
आपण बघितले आणि आपण दुसरीकडे चाललो.
सूर्यफूल कुठला आहे?
असो, सूर्यफूल.
याचे वेगवेगळे एकरी उत्पादन याचं होईल आठ आठ ते दहा क्विंटल समजा. मित्रांनो, सूर्य मावळला इकडे आणि ह्यांचे चेहरे पहा तुम्ही तिकडे. अरे हो, पण हे या साईडनं मावळतंय ना, याचं कारण काय सांगू शकाल तुम्ही?
वेगळा प्रयोग म्हणून बाजरीची पण लागवड इथे करण्याचा प्रयत्न केला आहे.
वन आलं जसं.
तुम्ही बघू शकता की छान पद्धतीने बाजरी आली आहे आणि त्याच्यातली काही बाजरी पाखरांनी सुद्धा खाल्ली आहे. तर असो, यानंतर मित्रांनो आपण जाऊया पॉलीहाऊसच्या आतमधल्या गोष्टी बघण्यासाठी. आणि इथे तुमचे सहर्ष स्वागत आहे असा बोर्ड लिहिला आहे. त्यानंतर आपण थोडं मजल दम दल मजल करत आपण आतमध्ये जातो आणि इकडे आलो आपण काय बघतोय तर हळद. आता हळद शेतात आल्यानंतर तुम्ही बघू शकता की एकदम वाढलेली, त्याच्यानंतर पिवळी पिवळी आणि नुकतीच काढलेली हळदसुद्धा इथे आहे. त्याचबरोबर इकडे वेगवेगळे पदार्थ जे प्रोसेसिंग करण्यासाठी वापरत आहे. नारंदी नावाचा हा ग्रुप आहे. त्याचबरोबर इकडे काय आहे तर इकडे राज्यपालाच्या हस्ते यांना सत्कार प्राप्त आहेत. हे काय बनवत आहेत? हळद, गूळ. आणि ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो शुद्ध आहेत, गावरान आहेत. त्याचबरोबर इकडे गावरान अंडी आणि शिवतेज नावाची पोल्ट्री फार्मर कंपनी आहे. त्याची डिटेल इन्फॉर्मेशन याच्यामध्ये आहे, तुम्ही वाचू शकता आणि त्यांना फोन करून तुम्ही माहितीसुद्धा घेऊ शकता. फ्री रेंज पोल्ट्री फार्मिंग आहे यांची, गावरान कोंबडीची. तिकडे व्हॉट्सअप नंबर वगैरे दिला आहे. आणि ही तुम्ही बघू शकता की गावरान कोंबडी आहे. त्याचबरोबर वाशिम जिल्ह्याचा एक प्रकल्प आहे, फार्म लॅब. आणि इथे वेगवेगळे प्रकल्प, वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, तुम्ही कधी येत आहे? आजपासून ते दहा तारखेपर्यंत हे प्रदर्शन आहे. पुण्यातील सर्व शेतकऱ्यांनी इथे यावे. पुण्यातील काय, संपूर्ण महाराष्ट्रातून शेतकऱ्यांनी इथे यावे. पत्ता आहे पुणे कृषी विद्यापीठ. त्यामुळे सर्वांनी इथे यायचं आहे. तुम्हाला बघायचं आहे वेगवेगळ्या गोष्टी. तळागाळातील शेतकऱ्यांनी बघायचं आहे की त्याचीच म्हणजे जो आता इकडे चना, त्याच्यानंतर इकडे तूर, त्याचबरोबर गहू. एका ठिकाणी मी एका किलोची जी रेट पाहिला गव्हाचा ते साठ किलो साठ रुपये आहे मित्रांनो. म्हणजे तुम्ही जर शेतकऱ्यांनी जर पिकवलेलं शेतकऱ्यांनी जर विकलं तर त्याच्यामध्ये भरमसाठ फायदा होईल मित्रांनो. त्याचबरोबर प्रत्येक शेतकऱ्यांनी आपला माल विकण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि ते सगळं नैसर्गिक गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात, नॅचरल गोष्टी, रासायनिक न वापरता साध्या पद्धतीने अनेक गोष्टी इथे वापरण्याचा प्रयत्न केला आहे आणि वेगवेगळ्या गोष्टी इथं तुम्हाला प्रोसेसिंग युनिट, त्याचबरोबर विविध गोष्टींची माहिती तुम्हाला मिळेल. इकडे बिस्किट आहे मित्रांनो, ही गव्हाची बनवलेली बिस्किट आहेत, एकशे पन्नास रुपये.